योगायोग असा हा की आज श्री प्रभू रामचंद्राची अ, अत्यंत चांगला दिवस आहे आणि हा दिवस म्हणजे आदर्श राज्य कसं याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्याला प्रभू रामचंद्राकडून घेता येतं. आणि कालच आपण त्याच अनुषंगाने अ, एक महत्वाचा भूमिका आपण प्रशासनाकडे मांडली होती, त्याचं तात्काळ चांगल्या पद्धतीने कामाला सुरुवात झालेली आहे. काय सांगाल सर?
मी प्रभू रामचंद्रांची बरोबरी करू शकत नाही. प्रभू रामचंद्रांनी जे रामराज्य या हिंदुस्थानला दिलं आणि रामचंद्रांनी ज्या पद्धतीनं काम केलं त्या पद्धतीने आज या रामनवमीच्या निमित्ताने संपूर्ण हिंदुस्थानातल्या नव्हे तर जगातल्या सगळ्या हिंदू आणि आमच्या सर्व धर्मियांना मी रामनवमीच्या शुभेच्छा देतो. काल वक्फच्या बोर्डात आमच्या विधेयकाच्या संदर्भात बिल पास झाल्यानंतर मी नांदेडला विमानतळावर उतरल्यावर मला रात्री घटना कळाली होती, त्यामुळे मी लगेच विमानतळावरून उतरून आलेगाव येथे गेलो. त्या ठिकाणी गुंज येथील जवळपास आठ ते नऊ महिला या विहिरीमध्ये पडून त्या मृत्युमुखी झाल्या आणि बाकीचे सगळे जखमी झाले. ते सत्तावीस घरं आहेत, त्या सत्तावीस घरामधले मंडळी यांना भेटणं अत्यंत आवश्यक होतं की माणुसकीच्या दृष्टिकोनातून महिला ज्या वारल्यात त्यांचे लेकरं एक तर अनाथ झालेत आणि निराधार झालेले आहेत. मी गेल्यानंतर तातडीने तो गाव असा आहे की आलेगाव हे गाव नांदेडमध्ये येते आणि गुंज हे हिंगोलीमध्ये येते. म्हणजे त्यांची अवस्था अशी आहे की हिंगोलीच्या कलेक्टरने गुंजवाला मॅनेज करायचं, आलेगावचे ठिकाण असल्यामुळं कलेक्टर नांदेडने करायचं. मग खासदार म्हणून मी त्या ठिकाणी जाऊन दोन्ही कलेक्टर, तहसीलदार, एस डी एम यांना सगळ्यांना ताबडतोब बोलावून घेऊन त्यांना सूचना दिल्या. आणि सगळ्यात महत्त्वाची घटना अशी होती की मृत्युमुखी होऊन चोवीस तास झाल्यानंतर त्या ठिकाणी वीज नाही आणि पाणी नाही त्यांच्या घरात, तर तातडीने रातोरात वीज पाण्याची व्यवस्था करून घेतली. कलेक्टर साहेब आज जातीने सकाळपासून तिथे आहेत, त्या ठिकाणी एस डी एम आहेत, सगळे तहसीलदार बसून आहेत. आणि मी त्यांना कडक शब्दात सूचना दिल्या की सत्तावीस घरांना सगळे कुठलेही नियम जाचकाठी काही न लावता सगळ्यांना घरकुल तातडीने द्या. ते आता घरकुलाचे देखील वाटप करतायत. श्रावणबाळ योजनेमध्ये त्यांना आज समाविष्ट करण्यात आलं. संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून त्यांना समाविष्ट करण्यात आलं. आणि विशेषतः तो वंचित, पीडित, शोषित समाज असल्यामुळं त्या महिलांच्या, जे महिला गेल्या त्यांच्या लेकरांच्या भविष्यातल्या उदरनिर्वाह, शिक्षण घेण्याच्या संदर्भात सरकारने तातडीने उपाययोजना केल्यात. आणि सरकार ज्या ठिकाणी काही अडचणी असतील तर आम्ही आमच्या शहरातल्या नांदेड जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या उद्योगपती आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, त्यांना त्या मुलांच्या शिक्षणासाठी भविष्यासाठी दत्तक घेण्याची पण आम्ही आवाहन केलं. त्याला भरपूर लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिला. त्यामुळे कालच्या माझ्या भेटीमुळे आज प्रशासन पूर्णपणे कामाला लागलंय आणि त्या ठिकाणी वीज आले, पाणी आले, घरकुल त्यांना देण्याची सोय झाली आणि गावकरी मंडळींनी सगळ्यांनी मिळून त्यांच्या अन्नाची सोय केली आहे आणि अन्नदान हे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी चालू आहे. ती सगळी मंडळी अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत जगणारी गेल्या तीस वर्षापासूनचे, त्यांना स्वतःला राहायला घर नाही आणि त्यांच्या घरामध्ये अनेक दिवसापासून लाईट नाही. तर अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र सरकारचा मी प्रतिनिधी म्हणून, केंद्र सरकारचा प्रतिनिधी म्हणून, राज्य सरकारचा खा राज्यसभेतला खासदार म्हणून मी सगळ्या प्रशासनाला विनंती करून त्या प्रशासनाला काल गतिमान केलं. आणि आज मला स्वतःहून तिथल्या कलेक्टरचा फोन आला की साहेब, तुमच्या सगळ्या मागण्या मान्य करून आम्ही त्या तडीनं त्याला अंमलबजावणी करत आहोत आणि सगळ्यांना आम्ही घरकुलाच्या योजनेत समावेश करून घेतलेला आहे. पण गेलेला माणूस वापस येत नाही, म्हणून ते लेकरू म्हणाले की माझी आई मला परत द्या. त्या लेकराला मी जवळ घेतलं, त्या लेकराला म्हणलं बेटा आम्ही सगळेजण तुझ्या पाठीशी आहोत. पण त्या लेकराने मला म्हणलं की साहेब मला डॉक्टर व्हायचं आणि ते मला म्हणला की बा माझ्या शिक्षणाची सोय करा. मी तातडीने आमच्या काही संबंधितांना बोललो, फक्त त्या एकट्याच लेकराला नाही तर त्या ज्या नऊ मुली आहेत आणि दोन तीन मुलं आहेत जे अनाथ झालेत, निराधार झालेत, त्यांच्या पण आपण शिक्षणाची आयुष्यभराची सोय करण्याच्या दृष्टिकोनातून काल तातडीने आपण पावले उचलली. मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो, चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मी केलेल्या मागणीला ताबडतोब दुजोरा देऊन प्रशासनाला गतिमान करून आमच्या या वंचित आणि पीडित शोषित समाजाला खूप मोठा आधार देण्याचं काम सगळे नियम बाजूला ठेवून त्यांनी सगळ्या नियमावलींना तिलांजली देऊन या आमच्या वंचित पीडित शोषित समाजाला खूप मोठा आधार दिला. त्याबद्दल या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि देशाच्या पंतप्रधानांचा पण मी आभार व्यक्त करतो. घटना घडल्याबरोबर तातडीने त्यांनी मदत निधी तर जाहीर केलीच, पण प्रशासनाला पण कडक सूचना दिल्या. या सगळ्या गोष्टीचा परिपाक असा आहे की या देशामध्ये रामराज्य आहे आणि या राज्यामध्ये पण रामराज्य आहे, याची प्रचिती आज मला रामनवमीच्या निमित्ताने दिसून आलेली आहे.
येणाऱ्या काळात अशा दुर्घटना होऊ नये म्हणून काही आपण उपाययोजना किंवा त्या संदर्भात जनजागृती वगैरे आपण काही कराल का?
ज्या ज्या ठिकाणी ट्रॅक्टर चालवणारे जे मुलं आहेत, पंधरा सोळा वर्षाचे मुलं आहेत, ते मोठमोठ्या आवाजात गाणे लावून कानाला हेडफोन लावून जातात. हा जी घटना घडली ती हेडफोनमुळं आणि मोठमोठ्या त्या संगीत लावण्यामुळं मागच्या प्रवासी त्याला थांबा थांबा म्हणत होते, तरी पण तो पुढे जात होता, त्याला कळालं नाही काय होतं ते. आणि ज्या पद्धतीनं अनधिकृत जी वाहतूक होते आणि ज्या पद्धतीने प्रत्येक गावामध्ये ज्या काही विहिरी उघड्या आहेत, ज्यांचे कठडे नाहीत, कठडे तुटल्या गेले, त्या विहिरींच्या संदर्भात देखील नोंदणी करून शासनाने ते अहवाल तिथल्या तिथल्या कलेक्टरांनी अशा विहिरींची डागडुजी करून त्याचं संरक्षण करणं, एखादं जनावर पण मरू खाली पडू शकतं, त्याला संरक्षक जाळी उभारणं आणि अशा पद्धतीने जे मुलांनी ट्रॅक्टरचा वापर करणं, कानाला हेडफोन लावणं, या देखील गोष्टींना पायबंद घालण्याच्या दृष्टिकोनातून शासनाला आपण सूचना दिलेल्या आहेत.
सर, वक्फ बिल संदर्भामध्ये अ, राज्यामध्ये अनेक अ, महाविकास आघाडी सरकारकडून संजय राऊत यांनी म्हणतात की हे वक्फ बिल आलेले आहे फक्त हे उद्योगपतींसाठीच जमीन हडपण्याचं असं सांगितलं.
संजय राऊतांना हे सांगा की तुमच्या महाविकास आघाडीनं आमच्या मुसलमानाला पानटपरी, चहाचे ठेले, पंक्चरची दुकान, भंगारची दुकान याच्याशिवाय दुसरं काही दिलेलं नाही. आज आमचा मुसलमान शेवटपर्यंत गरीबच ठेवला काँग्रेसवाल्यांनी. महाविकास आघाडीने त्या मुसलमानाला डॉक्टर होऊ दिलं नाही, कलेक्टर होऊ दिलं नाही, इंजिनियर होऊ दिलं नाही. आज मोदीजींनी त्यांच्या महिलांना ट्रिपल तलाकच्या माध्यमातून मोठी भेट दिली. मुलींना आणि त्या मुस्लिम समाजातल्या गोरगरीब मुलांच्या शिक्षणासाठी अल्पसंख्याक निधीच्या माध्यमातून मंत्र्यांच्या माध्यमातून मोठा निधी उपलब्ध करून दिला आहे. मुसलमानांनी शिकावं, मुसलमानांनी पुढे यावं, मुसलमानांच्या हडप केलेल्या ज्या जमिनीत वक्फनं त्या पूर्णपणे सरकारच्या नियंत्रणामध्ये याव्यात, त्याचं ऑडिट झालं पाहिजे, त्याचं नियंत्रण झालं पाहिजे, त्याची ट्रान्सपरन्सी झाली पाहिजे. इतका चांगला निर्णय मुसलमानांसाठी आहे. गोरगरीब मुसलमानांना लुबाडून खाण्याचं काम महाविकास आघाडीने आणि काँग्रेस सरकारनं जे केलं होतं ते थांबवण्याचं मोठं पुण्य कार्य माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय नरेंद्रजी मोदी, माननीय अमित शहाजी आणि विशेष मी आभार मानेन किरण रिजिजूंचे. या सगळ्यांनी मिळून आमचं जे वक्फ बिल जे मान्य केलंय या देशातल्या गोरगरीब मुसलमानांना मोठ्या संकटाच्या पाशातून मुक्त करण्याचं काम केलेलं आहे आणि यामुळं मुस्लिम समाज आमच्या देशातला हा भविष्यात त्याची सुधारणा होईल, प्रगती होईल. या मुस्लिम समाजाला मला हे आवाहन करायचं आहे, इराकमध्ये वक्फ बोर्ड नाहीये, सिरियामध्ये वक्फ बोर्ड नाहीये, इराणमध्ये वक्फ बोर्ड नाहीये, जे प्रगत अशा प्रकारचे मुस्लिम देश आहेत, गल्फ कंट्रीमध्ये वक्फ बोर्ड नाहीये. अनेक वर्षापासून ती सत्तर ऐंशी वर्षापासून टाळूवरलं लोणी खायचं काम जे काँग्रेस करत होतं ते बंद करायचं पुण्य कार्य माननीय मोदीजींनी आणि अमित शहानी केलंय. मी आमच्या सरकारचं आणि मोदीजींचं मनापासून अभिनंदन करतो की मुसलमानांना न्याय देण्याचं काम मोदीजींनी आणि अमित शहानी केलेलं आहे.
सर, राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये अ, महाविकास सरकार आणि भारतीय जनता पार्टी सरकार आहे, तर नांदेड जिल्ह्यासाठी येणाऱ्या दिवसामध्ये मोठे प्रकल्प उद्योगधंद्यासाठी काय आपण करणार आहोत?
सोयाबीन इंडस्ट्री नांदेडमध्ये आली पाहिजे याच्या संदर्भामध्ये मी केंद्र सरकारला मागणी केलेली आहे. केंद्र सरकारला मी एम्स आमच्या नांदेडला आलं पाहिजे याच्यासाठी मी मागणी केलेली आहे. नांदेडला लवकरच एक गोड बातमी येणार आहे. नांदेड ते मुंबई ही वंदे भारत पुढच्या महिन्यापासून सुरू होणार आहे. नांदेड ते मुंबई हे पण विमान सेवा, पनवेलचं विमानतळ सुरू झाल्यानंतर ताबडतोब त्याची पण आम्ही विषय तो केलेला आहे आणि तो तातडीनं नांदेड मुंबई डेली फ्लाईट पनवेलचं विमानतळ सुरू झाल्यानंतर होणार आहे. आमच्या भागातल्या शेतकऱ्यांच्या आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी इंडियन काउन्सिल ऑफ ॲग्रिकल्चर रिसर्चची शाखा मी नांदेड जिल्ह्यामध्ये बिलोलीत आणि देगलूर तालुक्यामध्ये मी मागितलेली आहे. त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांचं भविष्य उज्ज्वल आहे. I C R ची मागणी शिवराज सिंग चौहानांनी देखील ती विचाराधीन केलेली आहे. या भागामधला जो संगारेड्डीचा जो रस्ता आहे, हा संगारेड्डीचा रस्ता महिन्याभरामध्ये चालू करण्याचं काम माननीय गडकरी साहेबांनी, माननीय प्रधान गडकरी साहेबांनी केलंय. त्याचबरोबर कंदकुर्तीचा रोड माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात माननीय गडकरी साहेबांनी त्या राष्ट्रीय राजमार्गाची घोषणा केली आहे. ते शिरूर ताजबंदून कंदकुर्ती मार्गे निजामाबादला जाणारा राष्ट्रीय राजमार्ग या नांदेड जिल्ह्याला मिळालेला आहे. अशा पद्धतीने राष्ट्रीय राजमार्ग, railway, I C R A म्हणजे ॲग्रिकल्चर इन्स्टिट्यूट, सोयाबीन इंडस्ट्री आणि वंदे भारत एवढ्या गोष्टी मी माझ्या वर्षभराच्या कालावधीमध्ये मांडून, नुसतं मांडून नाही, त्या कागदावर घेऊन त्या मान्य करण्याच्या दृष्टिकोनातून मी पूर्ण पाठपुरावा करायला लागलेलो आहे आणि निश्चितच येत्या सहा महिन्यामध्ये या सगळ्या गोष्टी नांदेडमध्ये आल्याशिवाय राहणार नाही.